नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. वन विभागाची 2023साठी जी एक्झाम घेण्यात आलेली आहे, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं 9 जानेवारी 2024 रोजीचं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र शासन वन विभागाअंतर्गत लेखापाल गट क पदभरती सन 2023साठीचं जाहीर सूचनापत्रक जे आहे तर ते उपलब्ध झालेलं आहे. वन विभागातील लेखापाल गट क पदाची जाहिरात दिनांक 8/6/2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर पदाकरता ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपातली 31/7/2023 ते 1/8/2023 या कालावधीमध्ये TCS ION मार्फत घेण्यात आली. सदर परीक्षेचा वनवृत्तवार निकाल वन विभागाचे संकेतस्थळ www.mahaforest.government.in या संकेतस्थळावर 22/11/2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. लेखापाल गट क पदाकरता उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुणांचे एकूण 200पैकी आधारित वनवृत्तवार गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट उमेदवाराचे तपशिलासह वन विभागाच्या संकेतस्थळावर mahaforest.government.in या संकेतस्थळावर 19/12/2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. ठाणे वनवृत्तांतर्गत 3 जानेवारी 2024 रोजी लेखापाल संवर्गातील 122 उमेदवाराची कागदपत्र पडताळणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तथापि ठाणे वनवृत्त लेखांतर्गत लेखापाल पदाची कागदपत्र तपासणीअंती पदवीधर, अंशकालीन कर्मचारी व रोजंदारी वनमजूर व समांतर आरक्षण प्रवर्गातील सर्व उमेदवार अपात्र ठरले आहेत. यास्तव 45%पेक्षा जास्त गुण प्राप्त असलेले उर्वरित सर्व अंशकालीन व रोजंदारी वनमजूर यांची लेखापाल पदाकरता कागदपत्र तपासणी कामी पुरवणी यादी व वेळापत्रक वन विभागाच्या संकेतस्थळावर mahaforest.government.in वर प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता, वन विभागाचं गट क जे आहे लेखापाल पदासाठी घेण्यात आलेल्या निकालासंदर्भातलं देण्यात आलेले. त्यानंतर ज्या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलेलं आहे किंवा ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी आलेलं हे 9 जानेवारी 2024 रोजीचं वन विभाग लेखापाल पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेसंदर्भातलं हे अपडेट होतं. कागदपत्र तपासणीकरता उपस्थित उमेदवारांनी ओळख पटवून देण्याकामी ओळखपत्र जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन मूळ प्रत सोबत ठेवणे बंधनकारक असणार आहे. त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरत्या वेळी तुम्ही भरलेली जी तपशिलाची माहिती जी आहे ती चुकीची किंवा असत्य आढळल्यास तुम्हाला तुमचा फॉर्म जो आहे तो रद्द करण्यात येईल, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. लेखापाल गट क भरती प्रक्रियेसंदर्भात सविस्तर सूचना व माहिती वन विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याचीही सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर ही होती वन विभाग लेखापाल गट क संदर्भातली आलेली ही ठाणे जिल्ह्याची माहिती. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तुमच्यापैकी कोणी जर वन विभागाचा पेपर दिला असेल तर तुम्ही सांगू शकता की तुम्ही या पदासाठी पेपर दिला होता का किंवा तुम्ही इतर कुठल्या पदासाठी परीक्षा दिलेली आहे का वन विभागाची, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते, ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.